नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomic Fertilizers मध्ये आपले पुन्हा स्वागत. महाराष्ट्र सरकारने तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा जाहीर केली आहे. त्यात कर्जमाफी, बाजारभाव सुधारणा आणि पीक नुकसान मदतीचा समावेश आहे. नागपूर, अमरावती, पुणे, कोकण आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांना विशेष लाभ मिळणार असून थेट महाडीबीटी द्वारे त्यांना खात्यात रक्कम मिळणार आहे. पीक नुकसान मदत दोन ते तीन हेक्टर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार रुपयाचा निधी मंजूर झाला असून जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाला तातडीने कारवाईचे आदेश देण्यात आले आहे. प्रामाणिकपणे मदत वितरणाचे निर्देश सरकारने दिले आहे. कर्जमाफी आणि बाजारभाव योजना. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी प्रक्रिया वेगवान करण्यात आली असून पीएम योजना अंतर्गत बाजारभाव सुधारणा आणि इतर लाभ जाहीर करण्यात आले असून यामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असे सांगितले जात आहे. असेच नवीन नवीन बातमी बघण्यासाठी आजच ॲग्रोनॉमिक फर्टिलायझरच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.